परभणी हिंसाचारानंतर झालेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अटक करण्यात आलेल्या somnath suryawanshi याचा कोठडीत मृत्यू झाला होता. त्यानंतर महाराष्ट्रातील दलित संघटनांनी सोमनाथचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीत झाल्याचा आरोप केला. तसंच या प्रकरणी दोषी पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी देखील करण्यात आलेली. त्यानुसार somnath suryawanshi याच्या आई विजयाबाई सुर्यवंशी यांनी मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका केली आहे. त्याची आज सुनावणी पार पडली. सुर्यवंशी यांच्याकडून वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि वकील prakash ambedkar यांनी बाजू मांडली आहे. तसंच त्यांनी सरकार यंत्रणांसह सरकारला आरोपी करण्यात यावं, अशी मागणी न्यायालयात केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की आज न्यायालयात काय घडलं, आंबेडकरांच्या मागणीवर न्यायालयाने काय म्हटलंय, तसंच खरंच या प्रकरणात सरकार दोषी दिसतंय का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. परभणी रेल्वे स्थानकाच्या बाहेर असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा बसवण्यात आलाय. पुतळ्याच्या आवारात भारतीय संविधानाची एक दगडात कोरलेली प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. तर 10 डिसेंबर रोजी संविधानाची या प्रतिकृतीच्या एका मनोरुग्णाने नासधूस करण्याचं काम केलं होतं. त्यानंतर शहरातील तमाम आंबेडकरी संघटनांनी परभणी शहर बंदीची हाक दिलेली. पण याच दरम्यान बंदला हिंसक वळण लागलं. अनेक दुकानांची तोडफोड झाली, गाड्यांची तोडफोड झाली, तसंच पोलिसांवर देखील दगडफेक करण्यात आली होती आणि त्याचा आरोप बंदमध्ये सहभागी झालेल्या आंबेडकर अनुयायांवर लावण्यात आलेला. पण अर्थात तसं नव्हतं. आंबेडकरी चळवळीत सक्रिय सहभागी असणाऱ्या राहुल प्रधानांनी एका मुलाखतीत याची हकीकत सांगितली आहे. त्यात ते म्हणतायत की बंदमध्ये बाहेरून आलेल्या लोकांनी हिंसाचार केलाय. असो, तो वेगळा मुद्दा आहे, त्यावर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलू. सध्या somnath suryawanshi प्रकरणावर येऊ. तर या हिंसाचारानंतर पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायांना मारहाण करत अटक करण्यात आली. यात महिलांचा देखील सहभाग होता आणि एक somnath suryawanshi या वकिलीच्या तृतीय वर्षाचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याचा देखील सहभाग होता. पण त्याला कोठडीत असताना 16 डिसेंबर 2024 रोजी सोमनाथचा अचानक मृत्यू झाला. सुरुवातीला पोलिसांकडून सांगण्यात आलं की त्याला हृदयविकाराचा झटका आला, पण नंतर त्याच्या पोस्टमॉर्टम अहवालात मल्टिपल इंजुरीज तसंच अंतर्गत रक्तस्राव आणि शॉकमुळे त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात भाषण करताना सांगितलं, या प्रकरणात पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या नेतृत्वाखाली तुकडीला निलंबित करण्यात येईल, तसंच चौकशी करण्यासाठी एक SIT देखील स्थापन करण्यात येईल. आता कट टू 8 एप्रिल 2025. आज औरंगाबाद खंडपीठात या संबंधीची सुनावणी पार पडली. त्यात काय घडलं ते पाहूयात. तर सोमनाथ सूर्यवंशीच्या आई विजयाबाई यांच्या बाजूने प्रकाश आंबेडकरांनी बाजू मांडली आहे. त्यात प्रकाश आंबेडकरांनी औरंगाबाद खंडपीठाला न्यायालयाच्या अध्यक्षतेखाली एक SIT स्थापन करण्याची मागणी केली आहे. तसंच राज्य सरकारला यात दोषी करावं अशीही मागणी केली आहे. शिवाय बदलापूरचं अक्षय शिंदे प्रकरण आणि somnath suryawanshi हत्या प्रकरण सारखं आहे, असंही प्रकाश आंबेडकरांनी न्यायालयाच्या लक्षात आणून दिलंय. त्यानुसार औरंगाबाद खंडपीठाने सरकारला नोटीस बजावली आहे आणि आपली बाजू मांडण्यास सांगितलंय. तर आता यावर पुढची सुनावणी ही 29 एप्रिलला होणार असून त्यावेळी सरकारने बाजू मांडणे अपेक्षित आहे.
आता सुनावणीनंतर प्रकाश आंबेडकरांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलंय की न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यावर मॅजिस्ट्रेट चौकशी केल्यानंतर पुढे काय करावं याविषयीचा कायदा अपूर्ण आहे. त्यामुळे न्यायालयाने या प्रकरणात नियमावली तयार करावी. तसंच मध्यंतरी गुन्हे अन्वेषण विभागाने somnath suryawanshi याच्या कुटुंबियांची भेट घेत चौकशी केली होती. पुढच्या सुनावणीच्या वेळी सीआयडीला आरोपी करण्यात यावं अशी मागणी न्यायालयासमोर करू असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. पण या प्रकरणात सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी सरकारला आरोपी करण्याची केलेली मागणी आणि त्यानुसार न्यायालयाने सरकारला बजावलेली नोटीस. आता खरंच या प्रकरणात सरकारची चूक असल्याचं म्हणता येईल का? तर यासाठी काही बाबी आपल्याला पाहाव्या लागतील. तर सर्वात अगोदर या प्रकरणात दोषी असलेल्या निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मनात आंबेडकरी समाजाबद्दल द्वेष असल्याचा आरोप आंबेडकरी समाजाने अनेकदा केलाय. लातूरच्या अक्षय भालेराव प्रकरणात देखील अशोक घोरबांड हेच पोलीस अधिकारी होते आणि त्यांनी आरोपींना पाठीशी घातल्याचा आरोप आंबेडकरी समाजाने केला होता. मात्र तरी देखील त्यावेळी घोरबांड यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही. तेव्हा कारवाई करण्यात आली असती तर कदाचित आंबेडकरी समाजाला कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अत्याचार सहन करावा लागला नसता. तसंच आणखीन एक गोष्ट म्हणजे आता अशोक घोरबांड यांना निलंबित करण्यात आल्यानंतर ते नांदेडमध्ये एका लग्न समारंभात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबत मैत्रीपूर्ण संबंध असल्यासारखे फोटो काढतायत आणि महत्वाचं म्हणजे शिंदे देखील त्यांना आपल्याशी संवाद साधण्याची आणि फोटो काढण्याची परवानगी देत आहेत. त्यामुळे कुठेतरी शंका उपस्थित करण्यात येते की घोरबांड यांना सरकारचं अभय आहे का? तसंच 21 मार्च रोजी राज्य मानवाधिकार आयोगासमोर somnath suryawanshi याच्या मृत्यू प्रकरणी गोपनीय अहवाल सादर करण्यात आला होता. त्यामध्ये पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यानुसार संबंधित पोलिसांना नोटीस देखील पाठवण्यात आली होती. मग असं असूनही सरकारने संबंधित पोलिसांवर कारवाई का केली नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. शिवाय आणखीन एक महत्वाचा मुद्दा म्हणजे 17 जानेवारीला सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देण्यासाठी परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च काढण्यात आला होता. पण नाशिकमध्ये हा लॉंग मार्च थांबवण्यास सरकार यशस्वी झालं. त्यावेळी परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर आणि भाजप आमदार सुरेश धसांनी आंदोलकांशी संवाद साधला होता. त्यावेळी काही आश्वासनं धस आणि बोर्डीकरांनी दिलेले, मात्र त्यावर आता दोन्ही नेते चकार शब्द काढण्यास तयार नाहीत. मग अशा सरकारवर प्रश्न का उपस्थित करण्यात येऊ नये? जसं सोमनाथच्या आई विजयाबाई यांनी सरकारी वकिलांवर विश्वास नसल्यामुळं आम्हाला सरकारी वकील नको असं म्हटलंय, तसंच आम्हाला प्रकाश आंबेडकरांवर विश्वास आहे असंही त्या म्हणाल्या. मग जर समाजाच्या एका वंचित घटकाला सरकारवरच विश्वास नसेल तर हे सरकारसाठी सर्वात मोठं अपयश आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? somnath suryawanshi प्रकरणात सरकारला दोषी केलं पाहिजे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.